आषाढ स्पेशल अस्सल मालवणी पद्धतीने केलेला चिकन रस्सा आणि मालवणी पद्धतीची भाजणी वापरून केलेले गुबगुबीत असे कोंबडी वडे याची रेसिपी तुम्हाला मी आज दाखवते. व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे पण स्किप न करता बघा, खूप साऱ्या टिप्ससहित व्हिडिओ असणार आहे.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर बघा, सव्वा किलो चिकन आणलेलं आहे साधारण, तर सात ते आठ माणसांसाठी अगदी पुरेसं होणार आहे. तर त्यासाठी आपण ना पहिलं सुरुवातीला मॅरिनेशन करायचं आहे. मॅरिनेशनसाठी काय करायचं ते सांगते. तर हिरवं वाटण करायचं पहिलं, कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, साधारण दीड इंच ते दोन इंच आलं आणि दोन मोठ्या लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहेत. व्यवस्थित असं त्याचं हिरवं वाटण करून घ्यायचं आहे आणि मॅरिनेशनसाठी सुरुवात करायची आहे. तर आता बघा, दोन चमचे मी याच्यात टाकलेले आहेत मॅरिनेशनसाठी. एक चमचाभर हळद टाकायची आहे आणि मालवणी मसाला वाप वापरायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. तर हा मालवणी मसाला साधारण दोन ते अडीच चमचे टाकलेला आहे. परत फोडणीमध्ये पण टाकायचा आहे. आता मॅरिनेशनसाठी इतकाच टाकायचा. माझी घरगुती घरगुती जी धना पावडर आहे ती टाकलेली दोन चमचे. आणि हिरवं वाटण मालवणी मसाल्यामध्ये चिकनमध्ये हे हिरवं वाटण खूप महत्त्वाचं आहे. हे हिरवं वाटण टाकून घ्यायचं आणि हे मॅरिनेशन करून जवळजवळ आपण ना एक ते दीड तास ठेवायचं. जितकं जास्त वेळ तुम्ही ठेवाल तितकी व्यवस्थित अशी चिकनला पण चव येईल आणि पटकन चिकन शिजलं जातं ह्या स्टेजमुळे. आता आपण जसं गावरान पद्धतीने करतो त्याच्यात शिजून वगैरे घेतो तसं काही करायचं नाही याच्यामध्ये, डायरेक्ट शिजायला टाकायचं आहे. तर आता बघा, एक पूर्ण नारळ फोडून घेतला आहे मी, त्यातलं अगदी फक्त थोडंसं पावभागाचं खोबरं मी काढून ठेवलं आहे, बाकी पूर्ण खोबरं वाटायचं आहे. कारण आमच्याकडे रस्सा लागतो त्याच्यामुळे मी रस्सा जास्त करायचा आहे, त्यासाठी खोबऱ्याचं वाटण व्यवस्थित असं पाहिजे. आता हे तुम्ही किसूनही घेऊ शकता किंवा विळी असेल तर त्यांनी खोवून पण घेऊ शकता. तर माझ्याकडे किसणीपेक्षा मला हा पर्याय बरा वाटतो चिरण्याचा, तर मी व्यवस्थित असं चिरून घेतलं आहे. मालवणी चिकनची खासियतच ती असते ओलं खोबरं वापरण्याची. तर ओलं खोबरं बऱ्याचशा प्रमाणात वापरायचं. तर सहा कांदे घेतले ते पण मी व्यवस्थित असे बारीक चिरून घेतलेत. तर आता आपल्याला हे वाटण सगळं भाजून घ्यायचं आहे. तर मालवणी चिकन ॲक्च्युली घट्ट असतं, म्हणजे खूप जास्त असं पातळ रस्सा नसतो, खूप जास्त तिखट रस्सा नसतो, घट्टसर रस्सा करतात. पण आमच्याकडे चिकनचा रस्सा जास्त लागतो पिण्यासाठी, त्याच्यामुळे मी थोडंसं पातळ केलेलं आहे. तर बघा, खोबरं असं गवाळ भाजले, अगदी लालसर आपण जसं काळं वाटण करायला भाजतो तसं मी भाजलेलं नाही आहे. आणि कांदाही त्याच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. कोणत्याही खड्या मसाल्यांचा याच्यामध्ये वापर करणार नाही आहे जास्त.
पाहू शकता कांदा पण व्यवस्थित असं तेल टाकलं आहे थोडंसं आणि तांबूस कलरवर आला की आपल्याला कांदा पण काढून घ्यायचा आहे, कारण आपण जर खूप जास्त भाजलं गेलं तर त्या रश्श्याची टेस्ट बदली पडणार आणि मग ते काळं जसं वाटण करतो आपण त्या वाटणाची चव लागणार. आता खोबरं सेपरेट असं बारीक करून घ्यायचं आहे आणि कांद्याची पेस्ट ती पण वेगळी करायची, कारण कसं आपल्याला अंदाज घेऊनच मसाले टाकायचे. जास्त क्वांटिटीमध्ये असलं की अगदी एकत्र सगळं टाकायची घाई करायची नाही, थोडंसं वाटणाचा वगैरे अंदाज घेऊन टाकायचा आहे. हे वाटण अगदी ह्या रश्श्याला परफेक्ट होणार आहे. जर घट्ट करायचं असेल तर फक्त पाण्याचा वापर कमी करायचा. आता बघा पातेलं ठेवलं आहे मी, चिकन मॅरिनेशन व्यवस्थित झालं आहे एक ते दीड तास. कमीत कमी सहा ते सात मी त्याच्यामध्ये तेलाच्या पळ्या टाकलेल्या आहेत आणि थोडासा अगदी कांदा टाकला आहे. एक बघा सुरुवातीला कश्मीरी मिरची पावडर टाकली, दोन मालवणी मसाल्याचे चमचे टाकलेत आणि माझा घरगुती मसाला मी दोन चमचे टाकले, म्हणजे असा एकूण आपण सहा चमचे मसाला टाकला आहे. आधी दोन चमचे आणि आत्ता तीन ते चार चमचे असा, कारण क्वांटिटीमध्ये आहे आणि खोबरं आणि कांदा हे दोन्ही पण ह्या मसाल्याच्या वाटणांमुळे गोड चव येते, तर ती चव पण आपली त्याची इन्क्रीज झाली पाहिजे. त्यासाठी आपल्याला मसाले एवढ्या प्रमाणात टाकावे लागणार, नाहीतर मग ते गोड चव अशी त्या चिकनला लागणार. तर बघा आता मी जे वाटण केलेलं आहे आपण कांदा खोबऱ्याचं ते टाकून घेऊन व्यवस्थित असं त्याला परतून परतून घ्यायचं आहे. पहिलं सुरुवातीला कांदा टाकला, आता खोबरं टाकायचं आहे. अंदाज घेऊन टाकायचं, थोडंसं बाजूला ठेवलं तरी चालेल, नंतरला आपल्याला गरज वाटली तर आपण ते पूर्ण टाकून घ्यायचं. आता कांदा आणि खोबऱ्याचं वाटण जे आहे ना ते व्यवस्थित असं परतलं गेलं पाहिजे, अगदी साईडला तेल सुटेपर्यंत. तर बघा माझ्या लक्षात आलं की सगळं खोबरं वापरायची आपल्याला गरज आहे, कारण मी एक नारळामधून थोडंसं खोबरं ऑलरेडी मी काढून ठेवलेलं होतं बाजूला. तर त्यासाठी आता जे पण वाटून घेतलं आहे तेवढं सगळं मी खोबरं टाकलं. व्यवस्थित असं परतून परतून घ्यायचे. कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट आपल्याला ही ग्रेव्ही परतायची आहे, झाकण ठेवून म मध्ये मध्ये हलवत राहून, जेणेकरून खाली लागली गेली नाही पाहिजे. अशा पद्धतीने ती परतत राहायची. आता झाकण ठेवायचं आणि एक पंधरा मिनिटांनी बघितल्यानंतर अशा पद्धतीची आपली ग्रेव्ही परतली गेलेली आहे, म्हणजे जे वाटण केलेलं आहे ते सगळं व्यवस्थित असं परतलं गेलं आहे. आता बा पाहू शकता याच्यामध्ये साईडला तुम्हाला तेल सुटलेलं दिसतंय. तर आता चिकनसाठी मी जवळजवळ दोन ते अडीच चमचे मीठ टाकलेलं आहे. तर आता आपल्याला रश्श्याला जितकं गरजेचं आहे तेवढं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी पुन्हा ह्या स्टेजला दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. पाहू शकता मॅरिनेशन चिकन पण कसं झालं आहे, व्यवस्थित असा त्याला कलर आला आहे.
खूप जास्त याच्यामध्ये धन्याचा वापर करत नाही, म्हणून मी फक्त दोन चमचेच माझा जो मसाला आहे धना मसाला तो टाकला होता. तुमच्याकडे मसाला नसेल तर तुम्ही वाटण क जे केलेलं आहे त्याच्यामध्ये अख्खे धने भाजून घेऊ शकता. आणि मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाल्याचं प्रमाण असतं. माझा आणि मालवणी मसाला जवळजवळ सेम आहे, फक्त आमच्या मसाल्यामध्ये गरम मसाल्याचं प्रमाण थोडंसं जास्त आहे, म्हणून त्यासाठी चव येण्यासाठी मी तोही दोन चमचे टाकला. तर तुम्ही फक्त मालवणी मसाला आणि लाल तिखट वापरून हे चिकन बनवू शकता. बघा आता सगळे मसाले टाकून आपल्याला परत दहा मिनिट जवळजवळ ठेवायचं आहे. ह्याच आपल्या प्रोसेसमध्ये ना निम्मं चिकन शिजलं जातं, कारण ऑलरेडी मॅरिनेशन झालेलं असतं त्याला, त्याच्यामध्ये ते लवकर शिजलं जातं आणि आपण मसाले परतत असतो त्या वेळामध्ये पण ते चिकन जवळजवळ निम्मं असं शिजलं जातं. तर आता पाहू शकता पूर्णपणे असं मसाल्यांचं तेल जे आहे ते बाहेर निघलेलं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल कोणत्या पद्धतीने आपल्या रश्श्याला कलर येणार आहे. आता जे मॅरिनेशनचं भांडं होतं त्याच्यामध्येच मी पाणी टाकून घेतले, गरम पाणी वापरलेलं आहे. साईडला मी दुसऱ्या गॅसवर गरम पाणी करून घेतलेलं होतं. तर आता खूप जास्त तुम्हाला पातळ करायचं नाही आहे, त्यावेळेस अगदी लक्षात घेऊनच पाणी टाकायचं आहे, खूप जास्त पाणी टाकायचं नाही. तर आम्हाला सात ते आठ माणसांसाठी पाहिजे होता आणि रस्सा लागतो अगदी घट्ट असं नाही लागत, म्हणून मी बऱ्यापैकी त्यात पाण्याचा वापर केलेला आहे. तर बघा घट्ट पातळ बघून आपण पाणी टाकायचं आहे. आणि खोबऱ्याची ही ग्रेव्ही, ओलं खोबरं आणि कांद्याची, नंतरला शेवटी शेवटी हे अगदी घट्ट वाटण खाली राहतं त्याचं. सुरुवातीला जरी तुम्हाला असं वर पाण्यासारखं दिसत असेल तरी खाली घट्टसर असं वाटण ते बसून राहतं. आणि जे माझं पातेलं आहे ते असं खोलगट पातेलं आहे, त्याच्यामुळे तो तुम्हाला मसाला लक्षात येणार नाही. थोडंसं पसरट पातेलं असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला मसाल्याची ग्रेव्ही कशा पद्धतीची झाली आहे ती अगदी व्यवस्थित लक्षात येते. तर आता बघा व्यवस्थित असा तवंग सुटलेला आहे त्याला आणि चिकन जवळजवळ आता उकळी पण आलेली आहे चांगली आणि चिकन जवळजवळ शिजत आलं आहे. तर हा अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मालवणी चिकनचा मसाला सांगितलेला आहे आणि ओल्या खोबऱ्यामुळे खूप छान अशी त्याची टेस्ट लागते आहे. तर बघा चिकनचे पीस पण शिजले गेलेत हे आपल्या लक्षात येतं. तर पाहू शकता अशा पद्धतीने रस्सा कसा झाला आहे ते तुम्ही.
आणि लालसर कलर पूर्ण आलेला आहे. सेम मालवणी चिकनला ह्या पद्धतीचाच कलर येतो. आपण जे काळं वाटण करतो त्यामध्ये चिकनचा कलर वेगळा असतो आणि मालवणी चिकनमध्ये कलर वेगळा आहे. तर बघा लेग पीसचं सगळं बाजूला निघलेलं आहे, तर त्याच्यावरून लक्षात येतं की आपलं हे चिकन व्यवस्थित असं शिजलं गेलं आणि चमचमीत असा हा चिकनचा रस्सा तयार झाला आहे. खूप जास्त तिखट याच्यामध्ये टाकायचं नाही, जेणेकरून गरम मसाल्याची चव बदली झाली नाही पाहिजे, त्याची जी खोबऱ्याची चव आहे ती चव राहिली पाहिजे. तर कोथिंबीर टाकून आपण चिकनचा रस्सा बाजूला ठेवून देऊया. ह्या पद्धतीने चिकन तयार झालेलं आहे. तर बघा मी तुम्हाला भाजणीची रेसिपी दाखवलेली कोंबडी वड्याची, ती भाजणी मी घेते आहे. तर आता साधारण मी या सहा वाट्या घेते, तर साधारण अंदाजे सहाशे ते सातशे ग्रॅम हे पीठ होणार आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्हाला किती पाहिजे ते घ्यायचे. आणि याच्यासाठी आपल्याला ना गरम पाणी करायचे. प्रॉपर गरम पाण्यामध्येच हे पीठ मळलं जातं, अजिबात साध्या पाण्यामध्ये मळायचं नाही, कारण व्यवस्थित असं पीठ फुगलं गेलं पाहिजे. चकली करताना आपण ज्या पद्धतीने गरम पाण्यामध्ये पीठ भिजवून ठेवतो ना आणि चकलीचं पीठ व्यवस्थित असं फुललं जातं, तसंच हे पीठ करायचं आहे. तर बघा चवीनुसार चांगलं एक ते दीड चमचा मी मीठ टाकलेलं आहे आणि अगदी किंचितशी हळद टाकायची. ऑलरेडी हे पिवळसर पीठ आहे, व्हिडिओमध्ये तितकं क्लिअर दिसत नाही आहे कारण ब्राईटनेसमुळे ते तेवढं लक्षात येत नाही आहे व्यवस्थित कलर, नाही तर पिवळसर आहे हे. तर आता दोन कांदे मी ना व्यवस्थित असे बारीक किसणीने किसून घेतलेले आहेत. कांदा टाकल्यामुळे खूप जास्त ते व्यवस्थित असं फुललं जातं पीठ. याच्यामध्ये काकडी पण किसून टाकली जाते. मालवणी पद्धतीने जे वडे करतात, आमच्या शेजारी राहायला होते त्यांच्याकडे मी खूप वेळा म्हणजे त्यांनी आम्हाला दिलेले आहेत वडे हे अशा पद्धतीचे. तर काकडी पण किसून टाकून ह्या पद्धतीचे ते वडे करतात. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. काकडीने थोडासा गोडपणा येतो, तर तो चिकनसोबत नाही छान लागत खायला, म्हणून मी फक्त कांदा टाकला आहे. तर बघा साधारण ते तीन वाट्या पूर्ण, अजून एक वाटी मी टाकलेली त्याच्यामध्ये पुढे जाऊन गरज लागेल तशी गरम पाण्याच्या वाट्या टाकायच्यात. साधारण जर सहा ते सात वाटी आपलं पीठ आहे तर चार ते पाच वाटी पाणी भरपूर होतं याला, पण टाकताना सुरुवातीला अंदाज घेऊन कमी प्रमाणातच टाकायचे, अजिबात घाई करायची नाही, कारण घट्ट पीठ असेल तर आपल्याला गरम पाण्याचा हात घेऊन थोडंसं पातळ करता येतं. पातळ झाल्यानंतर मग त्यामध्ये पीठ ॲड करावं लागतं, त्यापेक्षा कमी पाणी टाकायचं. तर बघा सुरुवातीला मी गरम आहे त्याच्यामुळे चमच्याने हे करून घेतलं आहे आणि आता लक्षात येतं आहे की थोडंसं थंड होऊन द्यायचं किंवा एक पाच ते दहा मिनिट. आणि आपल्याला असं जाणवलं की आता पीठ थोडंसं हात लावण्याजोगतं झालं आहे. पहा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक वाटी मी एक्स्ट्रा टाकले, म्हणजे साधारण चार ते साडेचार वाट्या याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे.
तर बघा आता जरा वेळ असं ठेवून देते, एक दहा ते पंधरा मिनटं थंड झाले आता. आता अशा पद्धतीने आपण हे पीठ व्यवस्थित असं हाताने मळून घ्यायचं आहे. तर घट्टसरच वाटते अजून पण मला मळताना, पण मला करायला खूप उशीर आहे, कारण आता पाहुणे वगैरे येणार असतील तर आपल्याला त्यावेळेस शूटिंग करणं शक्य होत नाही, म्हणून मी लवकर सुरुवात केलेली करायला. तर मी मुद्दाम त्यासाठी घट्टसर पीठ ठेवणार आहे, कारण मला की कोंबडी वडे उशिराने करायचे, साधारण पाच ते सहा तासाने मी करणार आहे, त्यामुळे थोडंसं असं घट्टसर ठेवणार आहे. तर बघा अशा पद्धतीने हळूहळू घेऊन व्यवस्थित असा गोळा मळून घ्यायचा. परातीत पण तुम्ही मळू शकता, मला असं पाळ्यामध्ये मळायला सोपं जातं, म्हणून मी अशा भांड्यांमध्येच कोणतीही कणिक मळत असते. तर बघा अशा पद्धतीने हा आता एक गोळा तयार करून घेतला आहे मी व्यवस्थित असा. आणि साधारण हा आता मला थोडेसे तुम्हाला वडे करून दाखवायचे आहेत, तर मी हा साधारण एक तासभराने करणार आहे. तर आता ते पीठ बघा भरपूर असं घट्टसर पीठ होतं, तर त्यासाठी मी काय केलं, मला सुरुवातीला तर एवढं सगळं करायचं नाही आहे, कारण सहा ते सात पाच ते सहा तासाने करायचं आहे, तर त्यासाठी मी थोडंसं असं आठ दहा वडे होतील एवढं पीठ मी काढून घेतलं आहे. साधारण व्यवस्थित असं मळून मळून घेते बघा, खूप जास्त त्याला पाणी वगैरे घेतलं नाही, अगदी थोडासा तेलाचा हात आणि थोडंसं कोमट पाण्याचा हात घेऊन अशा पद्धतीने मी हे पीठ सेपरेट घेऊन मळून घेतलं आहे. आता आपल्याला जसे वडे लहान मोठे करायचेत त्या पद्धतीने आपण हे गोळे करू शकतो. पाहू शकता पिठाचा कलर तुम्हाला आता थोडासा व्यवस्थित दिसतो याच्यामध्ये, कारण खूप जास्त पिवळं पण पीठ झालं नाही पाहिजे, जेणेकरून त्याचा कलर अगदी बदली होईल. म्हणून हळद टाकताना अगदी कमी प्रमाणात किंचित अशी हळद टाकायची. व्हिडिओ भरपूर मोठा झालेला आहे आणि सगळ्या टिप्ससहित दिलेला आहे आणि व्यवस्थित असं वाटण वगैरे सगळं दाखवलं आहे. तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, ज्यांनी सबस्क्राईब केला असेल त्यांनी, केला नसेल त्यांनी. आणि कमेंट्स करून मला अवश्य सांगा, कारण ह्यामागे खूप मेहनत असते. तुमची एक कमेंट्स मला खूप सारं मोटिवेशन देणार आहे, त्याच्यामुळे अवश्य कमेंट्स करून सांगा की तुम्हाला ह्या पद्धतीचे वडे कसे वाटले किंवा जी मी भाजणी केलेली ती भाजणी कशी वाटली आणि चव कशी होती. मूळ म्हणजे कोंबडी वड्यांची चव इतकी सुंदर झाली होती, सगळ्यांना अगदी कोंबडी वडे खूप छान आवडले.
तर आता बघा, तुम्ही जे छे होलावाले कोंबडी वडे असतात तसेही करू शकता, साध्या पद्धतीचेही करा. ज्यांना जमत नाही त्यांना काहीच हरकत नाही, साधे केले किंवा तसे केले, मी दोन्ही पद्धतीचे केलेत. आधी सुरुवातीला मी हे वडे करून घेतले, नंतर पाहुणे आल्यानंतर मी संध्याकाळीला ते केले, पण मला त्याची शूटिंग करायला जमलेली नाही आहे. मी फक्त तळतानाचा एक व्हिडिओ त्याच्यामध्ये दाखवलेला आहे तुम्हाला. तर बघा, असं बोटाच्या साहाय्याने किंवा तळहाताच्या साहाय्याने जसं जमेल तसं. आता आ असं काहीच नाही आहे की तळहाताच्या साहाय्यानेच ते थापून घेतलं पाहिजे. तो वडा टुमटुमीत असा फुगला पाहिजे, हे त्याच्या मागचं पर्पज असतं आणि त्याची चविष्ट असं चवदार झालं पाहिजे. आता खाली मी प्लास्टिकच ठेवलं आहे एक, साधारण चिटकू नये म्हणून म्हणून ते वडा मी खाली ठेवलेला आहे. नाही तर तुम्हाला असं वाटेल किचनवर डायरेक्ट हा वडा ठेवला आहे का, असं नाही झालं आहे. सेम असं प्लास्टिक मी खाली ठेवलं आहे आणि हे वडे बनवून घेऊन त्याच्यामध्ये ठेवून देते. तर बघा, आता नॉर्मल आपण बोटाने थापूनसुद्धा दाखवला आणि आता अशा पद्धतीने त्याच्यावर दुसऱ्या बाजूने प्लास्टिक टाकून लाटण्याने लाटून पण तुम्ही पुरीसारखंही करू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं, त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. बघा, तेल व्यवस्थित असं तापलेलं आहे. खूप जास्त कडक केलं तर अगदी लाल होऊन निघतील, मिडियम पद्धतीने पाहिजे. पाहू शकता वडा अगदी गुबगुबीत असा फुगलेला आहे. जेवढे पण मी वडे आता केले बनवलेले आहेत ना, तेवढे पूर्णच्या पूर्ण एकही वडा असा राहिला नाही की तो फुगला गेला नाही आहे. अशा पद्धतीचे हे आतून खुसखुशीत आणि वरून अगदी कुरकुरीत असे हे कोंबडी वडे तयार झालेले आहेत आणि टम्म फुगलेले झालेले आहेत व्यवस्थित असे. तर तुमच्या घरी पण कोंबडी वड्याचा बेत होतो का, मला कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्या सासूबाई दरवर्षी आषाढ महिन्यात चिकन आणि कोंबडी वड्याचा बेत दरवर्षी न चुकता करत होत्या आणि आता त्यांच्यानंतर मिस्टरांना सवय लागल्यामुळे मलाही वर्षातून एकदा हा प्रकार करावाच लागतो. तर बघा, जेवढे पण मी वडे केले, जवळजवळ नऊ दहा वडे झालेले आहेत, तेवढे सगळे व्यवस्थित मी असे तळून घेते. आणि पाहू शकता प्रत्येक वडा असा फुलला गेलेला आहे, अजिबात काहीच हरकत नाही. ह्याच वड्याला तुम्ही मधून छिद्र केलं तर तो व्यवस्थित असा, एक वडा मी याच्यामध्ये दाखवलेला पण आहे, तोही फुलला गेलेला आहे.
आणि खूप जास्त असं त्यांनी तेल पण खेचलं नाही. नंतरला तुम्हाला ते पुढे व्हिडिओमध्ये दाखवल्यावर लक्षात येईल. फक्त ह्या वड्याची खासियत अशी की गरम गरम केले तर तुम्हाला त्याची टेस्ट खूप छान लागेल, थंड झाल्यावर तितकी टेस्ट लागणार नाही. म्हणून मी बाकीचे जे करायचे आहेत मला ते सगळे व्यवस्थित मी जेवणाच्या टायमिंगलाच करणार आहे. अजिबात घाई करून ते आधी करून ठेवायचे नाही. तर पाहू शकता बघा, हाही वडा फुगला गेला आहे, ज्याला मी छिद्र केलं आहे तो पण वडा व्यवस्थित असा फुलला गेलेला आहे. आणि त्याचं वरचं जे कोटिंग आलं आहे ते अगदी कुरकुरीत असं आलेलं आहे. आता व्हिडिओ खूप मोठा झाला आहे म्हणून मी खूप घाईमध्ये सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. बघा, रात्री मी जे वडे केलेत ते अशा पद्धतीचे होलाचे वडे केले होते, तेही अशा पद्धतीने फुगले गेलेले आहेत. ते फक्त तुम्हाला एक मी जस्ट दाखवण्यासाठी तो एक व्हिडिओ केला होता, मला अजिबात त्याच्यात वेळ मिळाला नाही. तर अशा पद्धतीने माझे हे टुम्म फुगलेले कोंबडी वडे तयार झालेत गुबगुबीत असे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आठवणीने करा आणि तुमच्या कमेंट्स करूनही सांगा की हे कोंबडी वडे कसे झालेत आणि केले तर त्याची चवही नक्की सांगा मला. तर आता आपण चिकन पण वडे सर्व केलेले आहेत, तर चिकन पण आपण सर्व करून घेऊया. व्यवस्थित असं चिकन बघा शिजलं गेलेलं आहे, पूर्ण पीस त्याचा बाजूला झालेला आहे. तर चिकन खूप जास्त पण शिजवायचं नसतं, नाही तर त्याची पूर्ण चव जाते निघून, म्हणून चिकन जास्त शिजवायचं नाही, लिमिटमध्ये शिजवायचं. तर पाहू शकता अगदी लालसर असा कलर आलेला आहे, अजिबात काळा कलर काळ्या वाटणात करतो त्या पद्धतीने झालेलं नाही. अस्सल मालवणी पद्धतीचं हे चिकन तयार झालेलं आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली तर कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका, खूप मेहनतीने हा व्हिडिओ केलेला आहे. आणि ज्यांनी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. Thank you.